Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
सुकी भेंडी करून दाखवणार आहे, सुकी एकदम फडफडीत. आता एक कटिंग कर कशी करते ती बघा. दोन पळ्या तेल टाकायचं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, थोडंसं हिंग, थोडीशी हळद. हा त्याच्यावर मी छोटासा कांदा घेतला बघा, एवढसा हा कांदा टाकायचा आणि लसूण, एवढा कढीपत्ता. चांगलं तळू द्यायचे. असं तळलं गेलं आता. आता त्याच्यावर ही भेंडी टाकून द्यायची, अशी बारीक कापायची आणि उघडीच शिजवायची, त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. सुक्क पाणी सुटलं तर भेंडी चिकट होते, म्हणून तिला अशी सुकी शिजवायची, फक्त हलवत राहायचं असं, मग ती फटफटीत होते छान. आणि मग शेवटी अजून काय टाकायचं दाखवते. असं कुरकुरीत झाली बघा, झाकण ठेवायचंच नाही, कमी गॅसवर अशी कुरकुरीत होऊ द्यायची. ही लाल मिरची आहे पाट्यावर वाटलेली, नुसती मिरची आहे, काहीच नाही. लाल मिरची टाकायची, हिरवी मिरची टाकायची नाही. आंब्याची पावडर टाकायची, धना पावडर टाकायची. आता भाजी झाली, आता कोथिंबीर टाकायची वरून.
आवाज बघा कसा येतो. अशी कुरकुरीत भाजी जर केली ना, एक नंबर लागते खायला. आंबट तिखट मस्त लागते ही भाजी. कुरकुरीत भेंडी करून दाखवली, आंबट तिखट छान लागते ही भाजी. म्हणजे फ्राय केले bhindi fry. कमेंट करा, लाईक करा.